किती वेळ वेताला वेली आता?
हां.
किती वेळ वेताला वेली?
ही दुसरं आहे बघा, दुसरं आता आता भरवल्या, तिसरं आहे.
हां. कुठल्या वळूच आहे हा?
उमराणी, उमराणी.
कोणत्या उमराणी?
जत उमराणी.
खोंड आहे. काय सांगितलं?
असं दोन्हीच आहे.
हां.
दोन्हीच आहे.
हां.
दोन्हीच गाई वासराचं.
हां.
2 लाख.
2 लाख रुपये. दूध किती देते वासरू पिऊन?
हे दूध पिळलंच नाही आम्ही, उका सांगायचं.
पिळलेच नाही. किती महिन्याचं वासरू आहे?
4.5 महिन्याचं.
4 महिन्याचं.
हां.
भरवली आता?
हां, भरवल्या.
कुठल्या वळूपासून भरवली?
त्याच बैल ओळखून उमराणी.
उमराणीचीच. किती दिवस झाले?
25 दिवस झाले.
25 दिवस झाले. नाव पत्ता सांगता?
गाव जाल्याळ.
नाव आपलं?
रामा लोखंडे.
गाव?
तालुका सांगली, जिल्हा जाल्याळ.
मोबाईल नंबर आहे?
Mobile number.
9021235375.
पुन्हा एकदा सांगा.
9021235375.
पाहू शकता, तिकोंडी राजा लाईनचा जो जत उमराणी सोने आहे, त्याचं बच्चा आहे, खोंड आहे, सुंदर खोंड आहे. पाहू शकता, गायचं आणि खोंडाचं 2 लाख सांगतायत मालक. व्यवहारात कमी जास्त होतील. गाय गरम आहे. चपळ चलाख आहे, सुंदर आहे. काजळी खिल्लारमधून आहे गाय. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.